अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गीतेमध्ये दहाव्या अध्यायात विभूती योगाचे सांगताना भगवंतांनी मासानाम मार्गशीर्षोहम म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी असतो असं म्हटलं आहे. मार्गशीर्ष मास हा केवळ केशव मास म्हणूनही ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान महाविष्णू यांच्याकडे असते. पौर्णिमेला किंवा तिच्या आधी अथवा नंतर मृगशीर्ष हे नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष असं नाव प्राप्त झालं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्त जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्त जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा केला जातो. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत हजारो पटीनं कार्यरत असतं असं म्हटलं जातं. यंदाच्या वर्षीही दत्त जयंती आपण गुरुवारी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. योगायोग म्हणजे यंदाची ही दत्त जयंती गुरुवारीच म्हणजेच भगवान दत्तात्रयांच्या उपासनेच्या दिवशीच आलेली आहे. त्यामुळे हा दुग्धशर्करा योग आपण असाच घालवून चालणार नाही. बरेच जणांनी दत्त नवरात्र सुरुवात करायला सुरुवात केलीसुद्धा, मात्र काही जणांना ही साजरी करण्यासाठी वेळच मिळाला नसेल. श्री दत्त गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं असेल तर त्या देखील त्यासाठी देखील तुम्हाला जर वेळ मिळाला नसेल तर काहीही हरकत नाही. तुमच्याकडे आणखीनही तीन दिवस शिल्लक आहेत, जेणेकरून तुम्ही श्री गुरुचरित्राचं पारायण सुरू करू शकता. हो, मी सांगतेय ते बरोबर आहे. उद्यापासून म्हणजेच दोन डिसेंबरपासून दोन, तीन आणि चार डिसेंबर या चार तीन दिवस तुम्ही श्री गुरुचरित्राचं तीन दिवसीय पारायण करू शकता. ते कशा पद्धतीनं करायचं आणि त्यासाठी काय नियम आणि अटी असणार आहेत या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. कोणतीही गोष्ट आपल्याला करण्याअगोदर त्याची पार्श्वभूमी माहीत असणं गरजेचं असतं. आपण अगोदर श्री गुरुचरित्राबद्दल किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये काय सांगितलं आहे किंवा तुम्ही जे वाचन करणार आहात त्यापासून तुम्हाला काय मिळणार आहे, यामध्ये गुरुची काय सेवा असणार आहे, या सगळ्या गोष्टींची थोडक्यात माहिती मी तुम्हाला अगोदर देते. मग आपण मुख्य विषयाकडे वळणार आहोत. गुरुचरित्र ग्रंथामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये अशा अनेक दृष्टांत कथा आहेत. लोक त्याला चमत्कार कथा असं देखील म्हणतात. त्यामागील भक्तिसूत्र जाणून घेऊन गुरुबोधाचं स्वरूप कळून घेतलं पाहिजे. गुरुसेवेशिवाय गुरुकृपा करणं शक्य नाही. गुरुसेवेसाठी दृढ गुरुनिष्ठा हवी, गुरुकृपेसाठी साधना हवी. शिष्याचं कल्याण त्याशिवाय होत नाही. यासोबतच गुरुचरित्रामध्ये अनेक दुःख संकटे यातून मुक्त होण्याचा उपासना धर्म प्रतिपादला गेला असल्यानं प्रापंचिकांचे जीवन आणि पारमार्थिकाचं मार्गदर्शन यांचा मिलाप गुरुचरित्रामध्ये दिसतो. पठण, चिंतन, मनन यापैकी काहीही घडलं तरी त्याची यथोचित यथोचित फलश्रुती देणारा हा प्रसादिक ग्रंथ आहे.
गुरुचरित्रामध्ये वैदिक आणि अवैदिक या दोन्ही संस्कृतींच्या प्रवाहांचा संगम झालेला आहे. श्री गुरुचरित्र या अद्भुत ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचं चमत्कृतिक पूर्ण असं वर्णन केलेलं आहे. इतकंच नाही तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्तानं असंख्य लोक लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रसादिक भाषेत देखील केलं आहे. याशिवाय व्रतवैकल्यही केली आहेत, यात्रांची वर्णनं केली आहेत, आचार धर्म शिकवला आहे आणि मूल्यांची रुजवण केली आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसं आचरण करायला हवं याचं मौलिक मार्गदर मार्गदर्शन आपल्याला गुरुचरित्रामध्ये पाहायला मिळतं. सर्वसामान्य मनुष्यानं ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारे आचरण ठेवायचं याचं मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केल्याचं आपल्याला पाहायला मिळत असतं. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिलं गेलं. या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्यानं तो वरद ग्रंथ असून त्याला श्री गुरूंनी भक्त कामलम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथामध्ये आपल्याला त्रेपन्न अध्याय देखील पाहायला मिळतात. त्यांची विभागणी ही ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरूंचं मार्गदर्शन कसं आवश्यक आहे याचं अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेमध्ये आपल्याला केलेलं दिसतं. आता या ग्रंथाची वाचन करत असताना किंवा पारायण करत असताना पूर्वतयारी काय करायची ते आपण सुरुवातीला जाणून घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला दत्तगुरूंची मूर्ती किंवा प्रतिमा घ्यायची आहे. ज्या दिवशी आपण पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका चौरंगावर स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावर दत्तगुरूंची स्थापना करायची. गुरुचरित्र पारायण करण्याचा संकल्प करायचा आहे आणि त्यासोबतच गुरुचरित्र पारायण का करण्यात येणार आहे हेही दत्तगुरूंना आपल्याला सांगायचं आहे. तीन दिवस पारायण निर्विघ्न पार पडावं यासाठी आपण दत्तगुरूंना साकडं घालायचं आहे. दत्तगुरूंची पूजा करण्यापूर्वी प्रथमेश असलेला गणपतीचं आवाहन करून आणि पूजन करून आपल्याला याची सुरुवात करायची. यानंतर दररोज गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूंची विशेष पूजा करण्यात यावी. षोडशोपचार पुरा पूजा किंवा पंचोपचार पूजा करून आपल्याला अभिषेक करायचा असतो. पिवळी फुले, पिवळ्या रंगाचा समावेश असलेली मिठाई आपण आवर्जून अर्पण करायला हवी. गुरुचरित्र पारायण पूर्ण झालं की पिवळ्या रंगाच्या वस्तू, दत्तगुरूंशी संबंधित वस्तूंचे निश्चितपणे जमेल तितकं दान करा. विशेष म्हणजे दत्तगुरूंचं पूजन झाल्यावर गुरुचरित्र वाचनाला सुरुवात करण्याअगोदर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा अवश्य जप करा आणि मगच वाचनाला सुरुवात करा. या ग्रंथाच्या पारायणाचे विशिष्ट नियम आणि महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पुढे सांगितल्याच आहेत. पारायण करताना या गोष्टींचं भान राखूनच सप्ताह करायचा असतो. अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केलं जातं आणि गुरुचरित्र सप्ताह साजरा केला जातो.
तर काही ठिकाणी तीन दिवसीय पारायण केलं जातं. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायांचं वाचन करावं आणि तीन दिवसांचं पारायण असल्यास किती अध्यायांचं वाचन करावं याची माहिती आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेली दिसते. आपल्या वीड चॅनेलवरती देखील सात दिवसीय गुरुचरित्र पारायण कशा पद्धतीनं करायचं याची संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ देखील जाऊन पाहू शकता. यानंतर आपल्याला तीन दिवसीय पारायण करत असताना गुरुचरित्राचे पारायणाचे नियम काय आहेत ते आपण आता पुढं जाणून घेऊया. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी आपल्याला सूर्योदयापूर्वी उठून सर्व अनिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडायचा असतो. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यानंतर ज्या उद्देशानं तुम्ही अनुष्ठान करत आहात त्याचा उच्चार करून देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी आपण हे कर्म करत आहोत असं सांगून हे पाणी सोडायचं असतं. याला आपण संकल्प असं म्हणतो. संकल्पांचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नका. अगदी निष्काम पारायण असले तरी देखील श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्रित्यर्थ एवढा तरी संकल्प आपल्याला नक्की उच्चारायचा असतो. यानंतर आपल्याला कुलदैवत, गुरु, माता-पिता यांचं स्मरण करून त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत आणि वाचनापूर्वी संध्या व एकशे आठ गायत्री जप अवश्य करायचा आहे. गुरुचरित्राचे वाचन हे पहाटे तीन ते संध्याकाळी चार दरम्यान तुम्ही करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या काळामध्ये वाचन बंद ठेवायचं असतं. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असायला हवं. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरामधून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडं असावं. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसायला हवं. ठराविक वेळ, ठराविक दिशा आणि ठराविक जागाच आपल्याला या पारायण पूर्ण होण्याच्या काळापर्यंत वापरायची आहे. कोणत्याही कारणास्तव त्यामध्ये बदल अजिबातही होता कामा नये. तुमचं वाचन हे मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करायचं आहे आणि वाचनाच्या काळामध्ये मध्येच आसनावरून उठायचं नाही आणि दुसऱ्याशी बोलायचं नाही. वाचनामध्ये यांत्रिकपणा अजिबातही नको आणि मनोभावे वाचन करायला हवं. वाचन झाल्यानंतर पोथी रोज बंद करायची नाही, तर ती उघडीच ठेवायची. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळदी कुंकू व फुले वाहून नमस्कार करायचा असतो. पारायण काळामध्ये त्या दिवसाचं वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करायची. श्री दत्तात्रयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास तुम्ही पाटावरती तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवा व त्यानंतर श्री दत्तात्रयांना आवाहन करा. पारायण काळामध्ये देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवा व सुंदर रांगोळी काढा. यावेळी तुम्हाला देवासाठी एक पाट मोकळा ठेवायचा आहे. पारायण काळामध्ये साक्षात गुरुदत्त फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावरती कोरे वस्त्र अंथरून ठेवावं. ब्रह्मचर्याचं पालन व्हावं आणि वाचन सुचिरभूत होऊन सोवळ्यानंच करायला हवं. या काळामध्ये आपल्याला हविषान्न घ्यायचं आहे, म्हणजेच दूध भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक या सगळ्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत आणि साखर घ्यायची. गूळ खायचा नाही. पोळी, तूप, साखर तुम्ही खाऊ शकता.
रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर अथवा अथवा पांढऱ्या धाब्यावर झोपावं. झोपताना डाव्या कुशीवर झोपावं म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेनं अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. पारायण पूर्ण झाल्यानंतर सुपारीतून श्री दत्तात्रयांचं विसर्जन करून नैवेद्य आणि आरती करून भोजनास सवाष्ण किंवा ब्राह्मण तुम्ही बोलावून सांगता करू शकता. महानैवेद्यामध्ये शक्यतो घेवड्याची भाजीही असायलाच हवी. एकदा संकल्प सोडून पारायणाला जर तुम्ही प्रारंभ केला तर ते पूर्ण करणं आवश्यक असतं. मध्येच सोयर किंवा सुतक आलं तर व्यत्यय येतो. अशा वेळी परिचितानं याचं अपूर्ण राहिलेलं वाचन पूर्ण करायचं असतं, पण हा संकल्प पूर्ण करायचाच असतो. आपल्या घरातील उर्वरित उर्वरित वाचन पूर्ण करून सोयर किंवा सुतक संपल्यावर घरामध्ये गोमूत्र शिंपडून शुद्धी करून तुम्ही त्या दिवशी अवतरणिका वाचून दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवरती अभिषेक करून वाचन पुढं सुरू ठेवू शकता. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस तुम्ही जाऊ नये. स्वतःच्याच कुटुंबामध्ये सुतक जर आले तर अशा वेळेस गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्या. अर्धवट सोडू नका आणि वेळोवेळी गोमूत्र शिंपडत राहा. शक्यतो निष्काम मनानं या ग्रंथाचं पालन करा. इप्सित फळ तुम्हाला आपोआप मिळतं. गुरुचरित्र पारायण काळामध्ये शक्य असेल तर तुम्ही गोमातेला अन्नदान करायचं आहे. तीन दिवसीय पारायण कालावधीमध्ये तुम्ही रोज सकाळी आणि सायंकाळी गुरुचरित्राच्या पोथीस धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. शक्य असेल तर तिन्ही सांजेला श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं खूपच फलदायी ठरतं. यंदाच्या वर्षी चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीला सांगत व्हावी असे जर तुमच्या मनामध्ये असेल तर त्यानुसार तीन दिवसीय पारायण तुम्ही उद्या दोन तारखेपासून करू शकता. एकाच वेळी एवढे अध्याय एकत्र वाचणं शक्य नसेल तर सकाळी अर्धे अध्याय वाचून तुम्ही सायंकाळी तिन्ही सांजेला दिवे लागणेवाळी लागण्याच्या वेळी उर्वरित अध्याय पूर्ण करू शकता. सायंकाळी नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि पारायणकर्त्यानं दुपारी भोजन घ्यायचं नाही. त्या दिवसाचं पारायण पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला भोजन घ्यायचं असतं. आता यानंतर आपल्याला तीन दिवसीय पारायणामध्ये अध्यायांचं विभागणी कशा पद्धतीनं करायची ते देखील जाणून घेणं गरजेचं आहे. हे पारायण करत असताना तुम्हाला पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्यायांचं वाचन करायचं असतं. दुसऱ्या दिवशी तुम्ही अध्याय तेवीस ते तेहतीस वाचायचे आहेत, तर तिसऱ्या दिवशी चौतीस ते बावन्न अध्यायांचं वाचन आपल्याला करायचं असतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही तीन दिवसीय पारायण देखील अशाच पद्धतीनं मनोभावे वाचन करून तुम्ही सात दिवसीय पारायणाची फलप्राप्ती अवघ्या तीन दिवसात देखील घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनामध्ये असलेलं निस्सीम भक्ती आणि प्रेम यामुळंच तुम्हाला हे सर्व गोष्टी साध्य होत असतात. तर दिलेल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आपला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओ आवडला असेलच तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही त्या देखील मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी.